नमस्कार, Gappagoshti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन वर्षात मी तुम्हाला ह्या 7 लकी वस्तू सांगणार आहेत ज्या तुमच्या घरामध्ये खूपच नवीन चैतन्य आणि आनंदी वातावरण निर्माण करतील. चला तर मग बघूया. अनेकांच्या घरात तुम्हाला लाफिंग बुद्धाची छोटी किंवा मोठी मूर्ती पाहायला मिळेल आणि या लाफिंग बुद्धाबद्दल असं मानलं जातं की घरात लाफिंग बुद्धा असतील तर घरात कशाचीही कमतरता भासत नाही, घर एकदम आनंदी राहतं. दुसरं म्हणजे मोरपंखाकडे पाहिलं तरी मन एकदम आनंदून जातं. नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही मोरपीस घरी आणून ठेवले तर डेकोरेशनसाठी एक उत्तम पर्याय असेल. हॉलच्या भिंतीवर किंवा देव्हाऱ्याजवळ तुम्ही मोरपीस ठेवू शकता. दुसरं म्हणजे धातूचा कासव घरी ठेवणं फार लकी मानलं जातं. छोटा धातूचा कासव अनेकजण पाण्यात ठेवून एका भांड्यात कायम घरात ठेवतात, ह्याने घर भरभराटीला येतं. तसंच money plant घराची शोभा वाढवण्याच्या दृष्टीने परफेक्ट रोप आहे, ज्यामुळे बाल्कनी बहरेल आणि घर कायम पॉझिटिव्ह राहील. money plant हे असंच सुंदर रोप आहे जे तुम्ही घरात कुठेही लावू शकता. या रोपाला जास्त पाणी आणि सूर्यप्रकाशचीसुद्धा गरज नसते. तसंच तुळशीचं रोप आहे. तुळशीचे अनेक गुणकारी फायदे आहेत. याशिवाय तुळशीची पूजा आपण करतो. जर तुमच्या घरात असलेल्या तुळशीची पानं कोमेजली असतील किंवा पानांची व्यवस्थित वाढ होत नसेल तर नवीन वर्षात नवीन तुळशीचे रोप नक्कीच घरी आणा. तसेच अनेक शोपीसच्या दुकानांमध्ये धातूचा हत्ती विकला जातो. तुम्ही धातूऐवजी लाकडाचाही हत्ती घरात ठेवू शकता, यामुळे घराला प्रसिद्धी येते. तसंच पुस्तकांबद्दल सुद्धा आहे. तुमची आवडती पुस्तकं घरी आणून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन वर्षात जास्तीत जास्त वेळ आवडीची पुस्तकं वाचण्यास घालवता येईल. सध्या मोबाईल्समुळे लोकांचे पुस्तकं वाचण्याचं लक्षच कमी झालं आहे. जर तुम्ही पुस्तकं आणलीत तर नवीन काहीतरी करण्याचा आनंद देखील तुम्हाला मिळेल आणि या पुस्तकातून मिळालेलं ज्ञान तुमच्या नक्कीच कामात पडेल. तसंच डायरीजसुद्धा आजकाल बाजारात सुंदर सुंदर डिझाईन्सच्या डायरीज उपलब्ध होतात, तर कस्टमाइज डायरीजसुद्धा बनवून मिळतात. अशी डायरी नवीन वर्षाच्या सुरुवातीला विकत घेऊन तुम्ही त्यात आपले अनुभव, दैनंदिन कामावर येणारे चॅलेंज, तुम्हाला कराव्याशा वाटणाऱ्या गोष्टी, ह्या सगळ्यांची लिस्ट तुम्ही या डायरीमध्ये करू शकता. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करायला विसरू नका.